नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मिक्स भाजी घेऊ. वांगी, बटाटा, घेवडे, बोरे, वटाणा, पावटा, फ्लावर, शेंगदाणे आणि गाजर घेतलेले आहेत. ते चांगले स्वच्छ करून चिरून घेऊ, स्वच्छ धुवून घेऊ. गॅसवर एका कढईमध्ये 3 पळी तेल टाकून घेऊ. त्यामध्ये एक कांदा चिरलेला टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. यामध्ये मिक्स भाजी टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. टोपण लावून एक वाफ काढून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये अर्धी वाटी भिजवलेले शेंगदाणे टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. लाल तिखट टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. टोपण लावून एक वाफ काढून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊ. याला टोपण लावून 5 ते 10 मिनिटे शिजवून घेऊ. आपली भाजी शिजलेली आहे. शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आपली भोगीची भाजी तयार आहे.